नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे. तूर क्षेत्राचं मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झालं आहे. तर काय बाजारभावाची अपडेट आहे? अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे जालना तूर मार्केटमध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आता पावसाचा जर आपण अंदाज घेतला, मागच्या सात ते आठ दिवसापासून इतकी प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे की सोयाबीन असेल, तूर असेल, एका महत्त्वाची पिके आहे, यांचं मोठ्या प्रमाणात अतिशय नुकसान झालेलं आहे. आता हे नुकसान झाल्यानंतर बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार असेल किंवा तुरीचे बाजार असेल, हे काय घटणार का, कमी होणार का, वाढणार, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. कारण का बघा, मोठ्या प्रमाणात फुलं असेल, फुलावरती आता पीक आलेलं होतं, काहींची काढणी सुरुवात झाली आहे. तुरीचे नुकसान झाल्यामुळे याचा परिणाम आता उत्पादनावरती बसणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे तुरीचे लेटेस्ट अपडेट. पहिलं मार्केट आहे कारंजा मार्केट, चौदाशे क्विंटल अवकल्ले पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कारंजा अपडेट रेट आहे. एकोणसाठ ते चौसष्ट पासष्ट रुपयापर्यंत सरासरी दर कारंजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट पंधराशे सत्तर क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट रुपये लातूर येथील टॉप क्वालिटीचा सर्वाधिक तूर बाजारभाव. अमरावती मार्केट दोन हजार अठरा क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे पन्नास रुपये आजचा तूर मार्केट रेट अमरावती या शहरामध्ये. सरासरी दर अठ्ठावन्न ते चौसष्ट पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना दीडशे क्विंटल अवकाले सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट रुपयापर्यंत जालना येथील तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच वाशिम मार्केट बाराशे क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर अठ्ठावन्न ते चौसष्ट पॉईंट दहा रुपये वाशिम येथील आजचा तूर मार्केट रेट. मलकापूर मार्केटमध्ये तेराशे सहा क्विंटल अवकाले पाच हजार नऊशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जालना या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, तर सरासरी दर साठ ते अडुसष्ट रुपये आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतोय. अहिल्यानगर पाच हजार तीनशे, पैठण सहा हजार सत्तर, कारंजा सहा हजार तीनशे चारशे, मानोरा सहा हजार तीनशे, हिंगोली सहा पाच हजार नऊशे, लातूर सहा हजार सहाशे, अकोला सहा हजार पाचशे, अमरावती सहा हजार चारशे, यवतमाळ सहा हजार दोनशे, चिखली सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, मेहकर सहा हजार, त्याचबरोबर सावनेर सहा हजार दोनशे, मलकापूर सहा हजार पाचशे रुपये, अमळनेर सहा पाच हजार तीनशे, वाशिम सहा हजार तीनशे, नागपूर सहा हजार चारशे रुपये, हिंगणघाट सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला तुरीला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर उमरगा सहा हजार, मंगळूर सहा हजार पन्नास, नेर सेरोपंत सहा हजार शंभर, वर्धा पाच हजार नऊशे ऐंशी, अहमदपूर सहा हजार तीनशे चोवीस, काटोल सहा हजार, जालना सहा हजार आठशे रुपये, माजलगाव सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव लेटेस्ट अपडेटेड रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.